श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 21 जुलै रोजी आलेली आहे gurupornima आणि भरपूर लोक गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय, काही टोटके आपल्या घरामध्ये करत असतात, परंतु असे लोक आपल्याला या गोष्टी सांगत नाही. बऱ्याच वेळा आपण बघतो की बरेचसे लोक जे आहेत ते कामधंदा जास्त करत नाही, पण अशा काही गोष्टी असतात की ज्यांच्यामुळे ते श्रीमंत बनतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की श्रीमंत लोक असे कोणते टोटके करतात किंवा असे कोणते उपाय करतात की ज्याच्यामुळे ते अधिकाधिक श्रीमंत होत जातात. तर बघा, खूप चांगल्या तिथी असतात त्या म्हणजे पौर्णिमा, अमावस्या किंवा मग दिवाळी असेल, दसरा असेल, अक्षय तृतीया असेल, या ज्या तिथी आहेत त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या तिथी जर आपल्याला काही सेवा करायला, काही गोष्टी करायला, काही टोटके करायला मिळत असतील तर त्या आपण सोडायच्या नाही. तर आत्ता म्हणजे 21 तारखेला अत्यंत महत्त्वाची अशी तिथी येत आहे, ती म्हणजे gurupornima. आणि हा जो दिवस आहे तो चुकूनही आपण वाया घालवू नका आणि त्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये काही उपाय, काही टोटके जे करायचे आहेत तर ते तुम्ही जर केले तर नक्कीच तुम्हीसुद्धा श्रीमंत बनाल. कारण श्रीमंत लोक या गोष्टी करतात आणि ते कुणालाही सांगत नाही, या गोष्टींची कुणालाही वाच्यता करत नाही आणि या कारणामुळे ते श्रीमंत असतात. आपण बऱ्याच वेळा काही पण केलं की दुसऱ्यांना सांगतो, कोणतीही सेवा करा दुसऱ्यांना सांगतो, कोणताही उपाय केला दुसऱ्यांना सांगतो. असं ज्यावेळी आपण ते एकमेकांना सांगतो त्यावेळी त्या गोष्टी सफल होत नाही. आणि म्हणूनच आपण जो काही तोटका केला आहे, जो काही उपाय करत आहोत तो कुणालाही सांगू नका किंवा जी काही देवांची जरी सेवा केली तर ती कुणाला सांगत बसू नका की मी आज हे केलं, मी आज ते केलं. कुणालाही सांगण्याची गरज नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्याचा कसा अनुभव घेता येईल आणि त्याच्यापासून कसा फायदा करून घेता येईल हे आपण बघायचं आहे. तर त्याच्यामुळे हे उपाय करत असताना, या गोष्टी करत असताना कुणालाही सांगू नये. तर मी तुम्हाला काही टोटके जे आहे, काही उपाय जे आहे त्या सांगणार आहे, जे तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी नक्की करावेत. नक्कीच याचा फायदा होतो, कारण श्रीमंत लोक अशाच पद्धतीने हे उपाय करत जातात. आता आपण बरेचसे श्रीमंत लोक बघितले असतील जे व्यावसायिक असतात, तर ते त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीचा फोटो असतो, त्या माता लक्ष्मीसमोर एक दिवा प्रज्वलित करतात, एक कलश भरलेला असतो, पाण्याने भरलेला कलश, त्याच्यावरती नागवेलीची पानं आणि त्याच्यावरती नारळ, अशा पद्धतीचा कलशसुद्धा आपल्याला तिथे दिसतो. जे जी दुकानं किंवा जे जे व्यावसायिक अशा पद्धतीने तिथे लक्ष्मीची पूजा करतात, विशेषतः लक्ष्मीची पूजा करणाऱ्या घरी लक्ष्मी ही टिकतेच. मग ते तुमचं दुकान असो, व्यवसायाचं ठिकाण असो किंवा मग घर असो, तर त्याच्यामुळे लक्ष्मीची पूजा ही झाली पाहिजे. आता gurupornima हा जो दिवस आहे तो आपल्या गुरूंना समर्पित आहे. त्याच दिवशी पौर्णिमासुद्धा असते, म्हणजे माता लक्ष्मीचा दिवस. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची, कुलदेवीची आणि आपल्या गुरूंची या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. जास्तीत जास्त सेवा करा, म्हणजे जेवढी जमेल तेवढी. आता बरेचसे जण जे आहेत ते बिझी असतात, आम्हाला काम आहे, आम्ही कसं करू, पण आपण तेवढा वेळ काढायला हवा. दुकानदार लोक किंवा मग व्यावसायिक लोक कसं करतात, सकाळी आल्या आल्या त्यांचं जे असेल शॉप वगैरे तर तो झाडून स्वच्छ करतात किंवा मग घेतात, झाडून व स्वच्छ करून घेतात आणि त्याच्यानंतर आपल्या लक्ष्मीची लगेच पूजा करतात. कोणत्याही कामाला सुरुवात करताना लक्ष्मीची पूजा करून सुरुवात करा. म्हणजे कसं की त्या कामातून, ज्या कामातून तुम्हाला पैसे येतात, आर्थिक गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या राहाव्यात किंवा आर्थिक स्थिती जी चांगली राहावी तर त्यासाठी लक्ष्मीची पूजा करणं, लक्ष्मीची सेवा करणं हा एक महत्त्वाचा नियम आहे की तुम्ही जर लक्ष्मीची पूजा कराल तर लक्ष्मी तुमच्याकडे येईल आणि तोच नियम ते लोक पाळतात आणि त्याच्यामुळेच ते लोक श्रीमंत होतात. आपण काय करतो, आपण मेन गोष्ट विसरतो. आपल्याला ठीक आहे, आपण काम खूप करतो, कामामध्ये खूप गोष्टी करतो आणि फक्त आपण कष्टाची कामं जी आहे ती करतो, पण थोडासा आपण आपल्या डोक्याचा वापर करून म्हणजे लक्ष्मी कशाने प्रभावित होईल, लक्ष्मी कशाने प्रसन्न होईल आणि मग ते आपल्याकडे कशी येईल याचा आपण थोडासा विचार केला तर बघा, लक्ष्मीची पूजा केली तर लक्ष्मी घरामध्ये येते. त्याच्यामुळे माता लक्ष्मीची पूजा करणं विशेष महत्त्वाचं आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती माता लक्ष्मीची तिथी असते. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आपल्याला आवर्जून बोलवायचं आहे, तिची जास्तीत जास्त पूजा करायची आहे. मग तुम्ही ती रोज केली तर अतिशय उत्तम, कारण ते लोक श्रीमंत लोक जे आहेत ते रोज या गोष्टी करतात, रोज पूजा करतात, रोज कलश भरतात, रोज दिवा लावतात, रोज माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसतात, तिला कुंकू लावतात, हार घालतात, फुलं अर्पण करतात. या गोष्टी ज्या आहेत त्या आपण सुद्धा नित्यनियमाने आपल्या घरामध्ये करायला हव्यात आणि नित्यनियमाने केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जो आहे तो जाणवेल. आणि विशेष तिथी असेल तर त्या दिवशी तर नक्की करायला पाहिजे. तर पौर्णिमा तिथीला आपल्याला खूप साऱ्या सेवा करता येतील. आपल्या घरामध्ये श्री सुक्तमचं पठण हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी झालं पाहिजे. गुरूंचाही वार आहे, त्याचबरोबर हा जो दिवस आहे, ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीसाठी आहे, लक्ष्मीला समर्पित आहे. त्याच्यामुळे श्री सुक्तमचं पठण हे आपण प्रत्येकाने करायचं आहे. आता तुम्हाला एक साधारण अतिमहत्त्वाचा आणि अतिसुंदर असा लवंगांचा उपाय सांगणार आहे. महालक्ष्मी अष्टकम प्रत्येकाला माहीत असेल, बोलण्यासाठी म्हणण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. 11 लवंग घ्यायचे आहे. माता लक्ष्मीची पूजा केल्यानंतर, फुलं अर्पण केल्यानंतर एक तुपाचा दिवा माता लक्ष्मीसमोर लावायचा आहे. 11 लवंग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. ह्या लवंग आपल्याला आपल्या हातामध्ये घेऊन बघा, महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं, एक लवंग आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायची, बाकीच्या लवंग ज्या आहेत त्या पुन्हा हातामध्ये ठेवायच्या. एक वेळा म्हटलं की एक एक लवंग अशा पद्धतीने आपण 11 लवंग ठेवता ठेवता 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तुम्हाला शक्य नाही, 7 लवंग घ्या, 7 वेळा म्हणा, 5 लवंग घ्या, 5 वेळा म्हणा. अशा लवंग ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. तुम्ही अशी सेवा श्री सुक्तमची सुद्धा करू शकता.
आता तुम्हाला हे महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की या ज्या लवंगा आहेत त्या दिवसभर राहू द्या, माता लक्ष्मीसमोर राहू द्या. माता लक्ष्मीला लवंग, वेलची हे मसाल्याचे पदार्थसुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि या पदार्थांमुळे सुद्धा ती आपल्याकडे आवर्जून आकर्षित होते. तर आपण काय करायचं आहे, ह्या दिवसभर राहू द्यायच्या आहे. संध्याकाळच्या वेळी ह्या 11 असतील किंवा 7 असतील किंवा 5 असतील लवंग उचलायच्या, एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आणि आपला जो द्वार आहे, मुख्य द्वार जो आहे त्याच्यामध्ये आतमध्ये येतो आपण, तर आतमधल्या बाजूने आपल्याला ह्या लवंग ज्या आहेत त्या आपल्या मुख्यद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला वरती लावून द्यायच्या आहे. हे लावल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि भरपूर पैशांचा ओघ जो आहे तो तुमच्या घराकडे वाढेल. आता हा झाला एक एकदम छोटा आणि सोपा उपाय. आपण बाकीचे उपाय काय केले पाहिजेत? लक्ष्मीची तिथी आहे, गुरूंची तिथी आहे म्हटल्यानंतर सकाळी लवकर उठायचं आहे. उठून आपलं अंगण, आपलं घर स्वच्छ करायचं आहे. तुमच्याकडे मोठं अंगण असेल त्याच्यामध्ये सडा टाका, त्याच्यानंतर रांगोळी काढा, छान अशी रांगोळी काढा, सुशोभित करा आपलं मुख्यद्वार आणि त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती तोरण लावा किंवा झेंडूंचं तोरण लावू शकता तुम्ही, पानांचं, आंब्याच्या पानांचं तोरण लावू शकता. आपल्या मुख्यद्वाराची पूजा करा आणि लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आमंत्रित करा. मुख्यद्वारावरती कापूर जाळा, सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये पदार्पण करेलच. तर तुम्ही अजून काय करू शकता, हळदीचं लेपन करा. तुळशीसमोर सुद्धा एक दिवा लावा, तो सुद्धा तुपाचा लावला तर अतिशय उत्तम. शक्य नसेल, आपली तशी परिस्थिती नसेल, तेलाचा लावला तरी हरकत नाही, पण दिवा नक्की लावा. थोड्या थोड्या सेवा ज्या आहेत त्या करायला सुरुवात करा, थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत त्या करायला सुरुवात करा. आता जेव्हा आपल्याला बसून सेवा करणं शक्य नसेल, पण किमान आपल्याला दिवा लावणं, मुख्यद्वारावरती रांगोळी काढणं, स्वच्छता करणं, स्वच्छता ठेवणं या गोष्टी तर जमणार आहेत आणि त्या आपण करायच्या आहेत. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामधील लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. आपली जिथे तिजोरी आहे तेथील जागा स्वच्छ करा. त्या तिजोरीमध्ये आपण पैसा ठेवतो, बरोबर? तर पैसा ठेवायच्या ठिकाणी आपल्याला पैसा हा ठेवायचाच असतो. तिथे अडगळीचे कागदपत्र किंवा काही अशा गोष्टी की ज्या जे बिल वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत त्या ठेवू नका. तिथे पैसा, सोनं, चांदी या गोष्टी ठेवण्याची जागा आहे, तर त्याच गोष्टी तिथे ठेवा. तिथे तुम्ही लवंग, वेलची अशा गोष्टी ज्या आहेत त्या ठेवू शकता, कारण लक्ष्मी तिथे आकर्षित होते. त्याचबरोबर ती जागा जी आहे ती स्वच्छ करा. तुमच्याकडे अत्तर असेल तर ते अत्तर तिथे शिंपडा थोडंसं आणि त्याच्यानंतर आपलं जे तिजोरीचं ठिकाण आहे तर तिथे एक स्वस्तिक आपण काढायला हवं. अशा पद्धतीने तिथे माता लक्ष्मी आकर्षित होते. जर शक्य नसेल गुलाबाचं फूल ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आपला जो किचन असतो, स्वयंपाकघर, तिथेसुद्धा माता लक्ष्मी असते, माता लक्ष्मीचा वास असतो, अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर आपण काय करायचं आहे, आपला किचन जो आहे, स्वयंपाकघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे आणि आपलं गॅस ओटा जो आहे त्याची पूजा करायची आहे, स्वयंपाकघराची आपल्याला पूजा करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला बऱ्याच ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची तिथी आहे, तिथी वाया जाऊ द्यायची नाही. ही तिथी आली आणि आपल्याला या दिवशी सेवा करता आली तर असं समजायचं की आपला दिवस मार्गी लागला. कारण अशा तिथीला तुम्ही जेव्हा अशा सेवा कराल, अशा गोष्टी कराल तर त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच श्रीमंत होण्याचे योग येतील. आता श्रीमंत लोक नेहमी देव देव करतात, म्हणजे अगदीच देवांसमोर बसून राहतात दिवसभर असं म्हणणार नाही, कष्टसुद्धा करतात, पण ते देवांना विसरत नाही. कोणतंही काम करायला गेले की अगोदर ते देवांची पूजा करतात. व्यावसायिक लोक आपण बघतो की त्यांच्या व्यवसायाच्या जागी गेले की पहिली देवतेंची, देवीची पूजा करतात आणि मग त्यांच्या कामांना सुरुवात करतात. तर आपल्यालासुद्धा ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. आणि असे शुभ तिथी आल्या, शुभ दिन आले की त्या दिवशी तर आपल्याला नक्कीच अशा पद्धतीने पूजा ज्या आहेत त्या करायच्या आहे. तर आपणसुद्धा हे नियम जर अवलंबले तर आपणसुद्धा लवकरच श्रीमंत हो. आणि हो, त्याच्याबरोबर कष्टाची साथ तर हवीच. तर त्याच्यामुळे कष्ट करायला अजिबात विसरायचं नाही, लाजायचं नाही, चुकायचं नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.